नको नको गाडी येतात.
कपाळाक लायलं तुमका वाना दिवन. हात वळलो.
कसली पूजा आहे?
वटपौर्णिमा. वडाची पूजा आज.
वटपौर्णिमेची. किती फेरे घालतात?
सात फेरे.
सात फेरे. आणि का म्हणून करावी ती?
नंतर आता आम्हाला कपाळाला लावायला.
हय, राव न्हू
हॅलो बायक मातशें
अशें यो मुगो. हय, सगळीं रावा न्हू, जाय सगळीं जाणां. आनी कोण आसा? सपना राव गो.
यो रे अशी गो.
वयता हांव तुका सांजचो कॉल करता मागीर. आं बरें, हय हय.
ब्रह्मेशानंदाचार्य स्वामी महाराज की जय. परमपूजनीय अ, सद्गुरू ब्रह्मेशानंदाचार्य स्वामीजींच्या परमकृपेने आज श्री दत्त पद्मनाभपीठ संचालित संत समाज फोंडाच्या वतीने आज सगळ्या अ, सौभाग्यांच्या सौभाग्यवतींच्या वतीने आज इथं गाळशिरे कवळे इथे सुंदर प्रकारे अ, वटपौर्णिमेचा कार्यक्रम इथं सुसंपन्न झाला. आणि अ, मला हे सांगायचं आहे, म्हणजे खूप आनंद होतो की अ, श्री दत्त पद्मनाभ पीठ जे आहे ते आपले देव, देश आणि धर्मासाठी कार्य करतं आणि प्रामुख्याने हे सगळे आपले धर्माचं कार्य आहे, आपले सण उत्सव आहे, हे महिलांच्या पौरोहित्याखाली सुसंपन्न व्हावे ही एक अ, दिव्य संकल्पना घेऊन आज आपल्या कित्येक अशा महिला ज्या आहेत त्या स्वतः पौरोहित्य करतात. तसं आजच्या ह्या आपल्या वटपौर्णिमेचं पौरोहित्य देखील आज आमच्या संत समाज फोंडाच्या अ, भगिनींनी आज इथं सुसंपन्न केलं. त्याचप्रकारे हा हा जो वटपौर्णिमेचा कार्यक्रम आहे त्यात आपण पाहतो की सगळ्या जे सौभाग्यवती स्त्रिया आहेत ते मुद्दामहून दरवर्षी ह्या कवळे भागात, या गाळशिरेमध्ये मुद्दामहून येतात, इथं वडाची पूजा संपन्न करतात आणि आपलं सौभाग्य अखंडित राहावं अ, आणि त्यांना सगळं दीर्घायुष्य लाभावं, त्यांना ऐश्वर प्राप्त व्हावं या एकाच हेतूने सगळ्या जो सुवासिनी आहेत त्या वटपौर्णिमेचा कार्यक्रम सुसंपन्न करतात. असाच कार्यक्रम दरवर्षी संत समाज फोंडाच्या वतीनेही इथं संपन्न होतो. त्याचप्रकारे श्री दत्त पद्मनाभ पीठाचे अ, आपले बहात्तर संत समाज आहे, या बहात्तरही संत समाजामध्ये आज वटपौर्णिमेचा कार्यक्रम महिला पुरोहितांच्या पौरोहित्याखाली सुसंपन्न होतो. तर अशी ही आनंदाची ही एक गोष्ट आहे की इथं आम्ही अ, सांगू इच्छितो की असं सगळ्या महिलांनी हे जर मंत्र शिकून घेतले पूजेचे तर ते पौरोहित्य जे केलेलं असतं किंवा कुठलंही धार्मिक कार्य जे केलेलं असतं त्याचं खऱ्या अर्थाने फळ आम्हाला जे प्राप्त होत असतं. कारण हा व वासा हा वारसा जो आहे तो आम्हाला आमच्या ऋषीमुनींनी दिलेला आहे आणि तो आज परमपूजनीय ब्रह्मेशानंदाचार्य स्वामी महाराजांच्या दिव्य मार्गदर्शनाखाली श्री क्षेत्र तपोभूमीवरून अख्ख तपोभूमीवरून सबं संबंध अशा आपल्या गोव्यात, कर्नाटक आणि महाराष्ट्रामध्ये इथं फोफावत आहे. तेव्हा आम्ही सगळ्या आज आज आमच्या म्हणजे पौ- पौरोहित्य जे आहे ते आमच्या सहा जणींनी केलं आणि बाकी आज आमच्या एक चाळीस पन्नास महिलांनी इथं सहभाग घेतला.
किती जाणांनी भाग घेतला आज? आज किती महिलांनी भाग?
पण सगळे कसे वडाची पूजा करतात, इथं वाण देतात, असा तो अम, चालता फिरता असा कार्यक्रम सुरू असतो तो. तर मी सगळ्या महिलांना पुन्हा एकदा आवाहन करते की हे जे पौरोहित्य आहे ते सर्वांनी शिकून घ्या. त्यासाठी संत समाज फोंडामध्ये ही व्यवस्था लावलेली आहे आणि श्री क्षेत्र तपोभूमीही तपोभूमीवरही ही व्यवस्था लावलेली आहे. जय सच्चिदानंद.
जय सच्चिदानंद.